सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी कोकणी प्रतिमा यूट्यूब चॅनलमध्ये पंचवीस तारखेचा पाऊस हा अहंकार माजवणारा पाऊस होता. हे बघा, आमच्या वाल्याला पाणी आलेलं आहे. हे बघा, ओव्हरफ्लो पाणी आहे. पूर्ण वाल्याच्या पलीकडेच उरतलं आहे. शेताचे नुकसान बिकसान फार खूप प्रमाणात झाले आहे. रस्त्यावरती उरतलं आहे पाणी, पूर्ण पाणीच पाणी पा झालेलं आहे. पावसाचं पूर्ण प्रमाण वाढलेलं आहे. चोवीस ते सव्वीस तारखेपर्यंत पावसाचं हे ऑरेंज अलर्ट दिला आहे. हे बघा, पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे. सिमेंटच्या कताराच्या वरनं पाणी ओरतंय, ते पातान जातंय पाणी वरती खा खाली. तुम्ही बघता येस. हे बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती थेट कोकणी प्रतिमा यूट्यूब चॅनलवरती थेट कोकणातून गंगेचीवाडीचे दृश्य ही. हे बघा, पावसाचं प्रमाण पण भरपूर आहे. हा हवामान खात्याने चोवीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण वाढणार आहे हे सांगितलं आहे.
दृश्य थेट कोकणातून पाल्याचे दृश्य.
त्याच दृष्टीने हे पाऊस पडतोय. हे बघा, ह पूर्ण दृश्य वाल्याचं. पाण्याचा ओव्हरफ्लो पण भरपूर आहे.
आवाज भरपूर आहे न वाऱ्याला.
पाण्याचा आवाज पण खडखड खडखड असा आवाज येत आहे.
हे बघा, इथनं खदूल पाणी येतोय. ते बघा, दिसतंय ना?
खूप प्रमाणात पाऊस पडला. वरती हे बघा डोंगर, डोंगरातनं वरती पाणी येतोय.
हे बघा, आणि हे नदीचं पाणी, वाडीचं पाणी.
ते बघा, लाल लाल मातीचं हे आहे, तिथनं पाणी येत आहे.
हे बघा किती खदूल आहे.
खदल खदूल पाणी आहे. खास दृश्य कोकणी प्रतिमा यूट्यूब चॅनलवरती. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.